राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांना चिंचवडमध्ये धक्का, अनेक नगरसेवक बंड करण्याच्या भूमिकेत. नमस्कार, मी गजाला सय्यद. आगामी Vidhansabha निवडणुकीत चिंचवड Vidhansabha मतदारसंघ हा Rashtrawadi पक्षाला सुटावा यासाठी चिंचवड Vidhansabha मतदारसंघातील अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी व माजी नगरसेवक आग्रही आहेत. आज अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या काही माजी नगरसेवकांनी पत्रकार परिषद आयोजित केली. या पत्रकार परिषदेत माजी नगरसेवक मयूर कलाटे, मोरेश्वर भोंडवे, प्रशांत शितोळे व विनोद नढे यांनी आक्रमक भूमिका घेतली. चिंचवड Vidhansabha मतदारसंघ हा राष्ट्रवादीला मिळावा त्यासाठी अजित पवारांकडे आपण मागणी करणार आहोत. तसेच जर चिंचवड Vidhansabha मतदारसंघ हा राष्ट्रवादीला मिळाला नाही तर आम्ही सर्व 20 नगरसेवकांसह राष्ट्रवादीतून बाहेर पडू व वेगळा निर्णय घेऊ व आम्हाला अनेक पर्याय आहेत असे स्पष्टपणे सांगितले. महायुतीमध्ये भाजप, Rashtrawadi व शिवसेना हे 3 पक्ष आहेत. या तिन्ही पक्षांपैकी चिंचवड Vidhansabha मतदारसंघात भाजप पक्षाचे विद्यमान आमदार अश्विनी जगताप, परंतु भाजप वतीने स्वर्गीय लक्ष्मण जगताप यांचे बंधू भाजपचे शहराध्यक्ष शंकर जगताप यांना चिंचवडमधून उमेदवारी निश्चित मानली जात आहे व ज्या पक्षाचा उमेदवार त्या पक्षाला तो मतदारसंघ असे गणित असताना आता अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीने आक्रमक भूमिका घेतल्याने येथे तेढ निर्माण झाला असून जर ही जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळाली नाही तर अजित पवार यांना मोठा धक्का बसणार आहे. तसेच येणाऱ्या 4-5 दिवसात Vidhansabha निवडणूक लढविण्यासाठी आपण नवीन उमेदवार समोर आणणार आहोत. राष्ट्रवादीच्या ज्या उमेदवारांना यापूर्वी अपयश आले ते उमेदवार वगळता आपण यावेळी नवीन चेहरा चिंचवड Vidhansabha मतदारसंघात जाहीर करू असेही या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी पत्रकार परिषदेत सांगितले. मुख्यत्वे Rashtrawadi वतीने माजी विरोधी पक्षनेते नाना काटे व ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर हे उमेदवारी मिळविण्यासाठी प्रयत्नशील आहेत, परंतु आता या मतदारसंघात नवीन चेहरा देण्याची या नगरसेवकांनी भाषा केल्याने येणाऱ्या काळात चिंचवड Vidhansabha मतदारसंघात वेगळेच राजकीय समीकरण असतील यात शंका नाही. झालेल्या पत्रकार परिषदेत माजी नगरसेवक मयूर कलाटे, मोरेश्वर भोंडवे, प्रशांत शितोळे व विनोद नढे यांनी आपली ही ठाम भूमिका स्पष्ट केली आहे.
आमची भूमिका हीच आहे की Rashtrawadi काँग्रेस अजितपवार Ajitpawar गटाच्या वतीनं ही जागा Rashtrawadi काँग्रेसला सुटावी आणि Rashtrawadi काँग्रेसनं प्रखरपणानं त्यावर दावा सांगण्यासाठी आजची हे पहिलं कारण. जर आम्हाला या जागेबाबत योग्य तो निर्णय झाला नाही तर मात्र आम्हाला सुद्धा आमच्या काही नगरसेवकांना, आमच्याबरोबर आज 20 नगरसेवक आजी माजी नगरसेवक आहेत, त्यांच्याबरोबर जाऊन वेगळा विचार करण्याची वेळ येणार नाही अशी आमची अपेक्षा आहे. परंतु ती संधी सुद्धा आम्हाला आहे हे सांगण्यासाठीच आजची पत्रकार परिषद आहे. त्यामुळं पहिल्या मागणीचा विचार करून दादांनी भाजपकडे आग्रह धरून ही जागा राष्ट्रवादीला सोडावी, अन्यथा आम्ही लोक दुसरा पर्यायाचा अवलंब करू शकतो, हीच आजची आमची प्रमुख मागणी आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.